हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 29 मार्च वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं आणि शनी अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. तर या दिवशी शनिदेवाची उपासना केल्यामुळे जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. तसेच शनिदेवाचा प्रकोप सुद्धा शांत होतो. शनी अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यामुळे या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध सुद्धा केलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. कारण अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घरावरनं उतरवून टाका ही एक वस्तू. त्यामुळे घरातील दोष, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, कुटुंबाची आणि मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्या घराला आपल्या घरावरनं उतरवून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हा जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी उद्या संध्याकाळी करायचा आहे. हा एक उतारा आहे, तर ही एक वस्तू आपल्याला उतरवून टाकायची आहे. आणि उतारे जे आहेत तर नेहमी सायंकाळी केले जातात, कारण दिवसभरामध्ये दिवस हा चढत असतो आणि सायंकाळी दिवस हा उतरत असतो. म्हणून या वेळेमध्ये आपण काही उतारे जर केले तर ते उपाय अतिशय प्रभावी असे ठरत असतात. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. जर आपल्या घराला कोणी काही दोष लावलेले असतील, कोणी काही बाधा केलेली असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसं की कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, कोणत्याही कामात आपल्याला यश मिळत नाही, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद होतात किंवा घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो घरातनं पैसा बाहेर निघून जातो. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतात. मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलाची असेल किंवा घरात सतत वादविवाद होत असतील तर त्यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नाही आणि ज्या घरामध्ये सुख समृद्धी नसते त्या घरात माता लक्ष्मी ही कधीही प्रवेश करत नाही. तसेच घरात सतत आजारपण असेल, घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असतील किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी घरावरनं ही एक वस्तू जी आहे तर ती नक्की उतरवून टाका. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे घरात कितीही मोठे दोष असतील तर ते नक्कीच दूर होतील आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आता हा सायंकाळी उतारा आपण करणार आहोत. तर हा उपाय करण्याआधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण या दिवशी पितृ असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि जेव्हा आपण असा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून एक दिवा तिथे लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काळे 11 उडीद घ्यायचे आहेत आणि उडदाची डाळ घ्यायची नाही, अख्खे काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत 11. तर त्यासोबतच 11 काळे मिरे जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर काळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. 5 अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला घेऊन तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्ही एखाद्या पेपरवरती सुद्धा घेऊ शकता. यानंतर या वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर या वस्तू ज्या आहेत तर त्या घरावरनं 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना वरपासनं खालपर्यंत 7 वेळेला उतरवायचे आहेत आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर जिथे कुठे तुम्हाला या वस्तू फेकायला जागा असेल तर तिथे तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही पुरून टाकल्या तरी सुद्धा चालतील. फक्त फेकताना कोणाच्या घरावर कोणाच्या अंगणात फेकू नका, त्यामुळे आपल्या घरामधली जी सगळी नकारात्मकता जी असते तर त्यामुळे ती तिथे फेकू नका. जिथे कुणी जाणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहेत. तर असा एक उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तर बघा, आणखीन एक उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे लिंबाचा. तर पहा, अमावस्येच्या दिवशी लिंबाचा उतारा सुद्धा केला जातो. जर घरावरनं आपण या दिवशी लिंबाचा उतारा केला तर आपल्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच घरात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. तो लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि अभिमंत्रित झालेला हा लिंबू घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरती जायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं तुम्हाला वरपासून खालीपर्यंत लिंबू 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर लिंबू पुन्हा घरामध्ये आणायचा नाही, तो लिंबू तसाच तुम्हाला बाहेर घराच्या घेऊन जायचा आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर लिंबाचे तुम्हाला 4 भाग करायचे आहेत आणि 4 दिशेला 4 तुम्हाला ते फेकून द्यायचे आहेत. फेकल्यानंतर त्या कुठे पडल्या, कशा पडल्या हे तुम्हाला बघायचं नाहीये, सरळ तुम्हाला घरी परत यायचं आहे. हातपाय धुवून तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमची जी काही नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लिंबाचा उतारा जो आहे तर तो करू शकता.
हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहे. शक्य झालं तर दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.